ताहा ताहा प्रेस जालना खामगाव आणि जालना जळगाव या रेल्वे मार्गाला केंद्र सरकारने येणाऱ्या बजेटमध्ये निधी उपलब्ध करून द्यावा यांसह विविध मागण्यांसाठी रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने जालना रेल्वे स्थानकाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आलंय दरम्यान सरकारनं जालना खामगाव आणि जालना जळगाव जाल हे रेल्वे मार्ग मंजूर केले असून अद्याप निधी दिलेला नाही येणाऱ्या बजेट मध्ये हा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सुरज पार्वे संघर्षा जालना हे भारताच्या मध्यभागी जालना शहर हे भारताच्या मध्यभागी आणि जालना एक व्यापारी पेठ आहे जालन्यामध्ये एमआयडीशी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आज तुम्ही जर बघितलं आपल्या बाजूला जंक्शन कुठे मनमाडला आता मनमाड आणि जालन्याची तुलनाच होऊ शकत नाही आणि म्हणून रेल्वे संघर्ष समिती गेल्या अनेक वर्षापासून या जालन्यामध्ये रेल्वेच्या अनेक गोष्टींच्या अनुषंगानं संघर्ष करत आहे यासाठी रेल्वे संघर्ष समिती स्थापन केली यामध्ये प्रामुख्यानं जर आम्हाला दिल्लीला जायचं तर इथून मनमाडला जाऊन पुन्हा उलट आपल्याला इकडे यावं लागायचं जळगाव आणि म्हणून रेल्वेचाच एक असा मार्ग झाला पाहिजे जालना ते जळगाव आणि या मार्गासाठी भरीव अनुदान दिलं पाहिजे सरकारने हा मार्ग मंजूर तर केला पण याला पैसा आणि निधी एवढा अद्याप उपलब्ध करून दिला नाही आणि म्हणून तो निधी उपलब्ध करून द्यावा ही एक मागणी आहे त्याचबरोबर रेल्वे आणि जालना ते खामगाव हा मार्ग सुद्धा झाला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे मला वाटतं की आज आपल्याला दक्षिण भारतामध्ये जर जायचं तर बीडपासनं पुढे जर जोडलं या मार्गाला तर पार आपण करणार केरळपर्यंत बेंगलोरपर्यंत जालन्यावर सरळ जाऊ शकू आणि म्हणून ह्या अत्यंत रास्त अशा मराठवाड्याच्या विकासाच्या मागण्या ज्या रेल्वेशी संबंधित आहेत त्या मागण्यासाठी रेल्वे संघर्ष समितीनं आज धरणे धरणं आंदोलन केलं त्याचबरोबर स्थानिक असे प्रश्न आहेत की जालना मी सुरुवातीला सांगितलं की व्यापारपेठ असल्या कारणानं रेल्वेच्या अनेक मालवाहू बोग्या या जालना शहरामध्ये येतात ज्यामध्ये खत असतं सिमेंट असतं किंवा इतर अनेक गोष्टी असतात इथून सळ्या जातो जालना हे इथं खूप मोठं स्टील इंडस्ट्री असल्या कारणानं आणि या सर्व ट्रक्स या गावातून जातात बायपासला लागण्यासाठी आणि म्हणून जालना प्लॅटफॉर्म रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म पासून फक्त पाचशे मीटर रस्ता जर हा बायपासला जोडला तर या सर्व ट्रक्स या बाहेरच्या बाहेर जाऊ शकतील रेल्वेची पाचशे एकर जागा आहे आणि म्हणून आमची मागणी की जालना शहरामध्ये मैदानांची खूप संख्या कमी आहे आणि म्हणून तरुणांना व्यायामासाठी खेळण्यासाठी वृद्धांना जॉगिंगसाठी एक खूप मोठं मैदान या ठिकाणी उपलब्ध आहे तिथं एक मोठं स्टेडियम झालं पाहिजे अद्याव स्टेडियम जर झालं असतं तर मराठवाड्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाल्या असत्या त्याचबरोबर शहराची सुद्धा एक सुविधा झाली असे शहराचा विकास झाला असता तिसरी मागणी अशी होती की स्वयंवर मंगल कार्यालय ते अण्णाभाऊसाठी अण्णाभो साठे नगरपर्यंत रेल्वेची जी मोकळी जागा पडलेली आहे यामध्ये बाबळी उगल्यात गटारा वाहत आहेत अत्यंत गलिच्छ असा तो भाग झालाय तिथं जर रेल्वे रेल्वेनी जर जॉगिंग ट्रॅक केला तर शहरातील लोकांना तिथं आमच्या माता भगिनी ज्या रस्त्यावर फिरतात अपघात होतात त्यामुळे त्यांना मृत्युमुखी सुद्धा पडावं लागतं काल परवा धाराशिव जिल्ह्यामध्ये रस्त्यानं जॉगिंग करणारे सकाळी दोन जण एका वाहनानं त्यांना उडवलं आणि ते वारले अशा घटना टाळायच्या असतील तर मला वाटतं की इथं हा जॉगिंग ट्रॅक होणं सुद्धा आवश्यक आहे आणि या जालना शहराच्या अनुषंगाने हे शहर अत्यंत महत्वाचं मराठवाड्यातलं शहर असल्यामुळं रेल्वेची यातायात वाढणं यासाठी रेल्वे संघर्ष समिती जे आंदोलन करतंय याला मी आमच्या पक्षाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो धन्यवाद